स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं आपल्या Maths Pandhari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण घातांक या टॉपिकवर हा दुसरा व्हिडिओ बनवत आहोत. जर तुमच्यापैकी कोणी आपल्या या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, समोर असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा. मला असं वाटतं की सबस्क्राईब केल्याने काही खर्च होत नाही किंवा काही नुकसान होत नाही, परंतु तुम्हाला नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओज नक्कीच पाहायला मिळतील. नक्कीच तुमचा शैक्षणिक लाभ तर नक्कीच होणार आहे. तर चला अधिक वेळ न दवडता आपण आपल्या या टॉपिकला सुरुवात करूया. तर हे पहिलं एक्झाम्पल मी या ठिकाणी घेतलेलं आहे. हे एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना आपण साईड बाय साईड फॉर्म्युले मी तुम्हाला सांगणार आहे. फॉर्म्युल्यांची लिस्ट मी इथे समोर स्क्रीनवर या ठिकाणी दाखवलेली आहे. तर तुम्ही एकदा ते फॉर्म्युले तुमच्याकडे नोट डाऊन करून घ्या किंवा मला असं वाटतं स्क्रीनशॉट काढला तरी चालेल. तर चला पहिलं एक्झाम्पल आपण पाहूया. 5चा 8 वजा 7 एक्स वा घात गुणिले 5चा 7 एक्स वजा 8 वा घात, गुणाकार आहे पाया समान आहे, बरोबर आहे. पाया समान असेल तर आपण कोणता फॉर्म्युला वापरतो? A raise to m into a raise to n is equal to a raise to m plus n. पाया समान असेल तर घातांकाची बेरीज होते, हे लक्षात घ्या. मग पाया समान आहे 5, घातांकाची बेरीज करून टाका. 8 वजा 7 एक्स अधिक या घातांकामध्ये हा घातांक मिळवा, 7 एक्स वजा 8. आता बेरीज करूया आपण. पहा, ऋण 7 एक्स धन 7 एक्स कॅन्सल झाले, धन 8 हे ऋण 8 कॅन्सल झाले, सगळंच कॅन्सल झालं म्हणजे उरला 0, म्हणजे 5चा घातांक आला 0. आणि याची व्हॅल्यू किती येते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. कोणता फॉर्म्युला आहे आपला? A raise to 0 is equal to 1. घातांक जर 0 असेल कोणत्याही संख्येचा तर किंमत 1 येते. 5चा घातांक 0 म्हणजे किंमत 1 येणार. पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. चला दुसरा एक्झाम्पल पाहूया आपण. पहा, या प्रकारचं आपण एक एक्झाम्पल तसं मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, थोडासा चेंज आहे. तर काय चेंज आहे ते पहा. आता एकचा कोणताही घातांक घ्या एकचा, तर आपलं उत्तर एकच मिळतं, परंतु या ठिकाणी ऋण घातांक आहे. आपण एक फॉर्म्युला पाहिला होता, तुम्हाला माहिती, एचा वजा एम वा घात बरोबर 1 छेद एचा धन एम वा घात. तसे तर ऋण घातांक आलेला आहे, ऋण घातांक. मग हा जो एक आहे ना खालचा एक, त्याला आपण छेदामध्ये लिहूया. ऋण 7चे काय होतील, धन 7 होतील. पण तरी सुद्धा काय होणार आहे, अंशाचा जो एक आहे तो एकच राहणार आहे आणि छेदातला जो एक आहे त्याचा कोणताही जरी घातांक असेल तर त्याची किंमत एकच मिळणार आहे. म्हणजे याचा अर्थ एकचा घातांक हा धन असो किंवा ऋण असो, नेहमी लक्षात ठेवा किंमत आपल्याला एकच मिळणार आहे. त्यामुळे याची किंमत आली 1, हे लक्षात घ्या. हे आपण नंतर वापरणार आहे. याची किंमत 1 आली, गुणाकारामध्ये आपण नंतर वापरणार, लक्षात असू द्या. दोनचा घन माहिती आहे आपल्याला 8 असतो. 2 गुणिले 2 गुणिले 2, बे दुने 4, 4 दुने 8, म्हणजे ही किंमत झाली 8, ही झाली 1. आता इथे या पहा, ऋण 1चा ऋण तिसरा घात, बरोबर, ऋण एकचा ऋण तिसरा घात. आता इकडे लक्ष द्या, घातांक ऋण असेल, आपण इथंच पाहिलं, इथं घातांक ऋण असेल एचा वजा एम वा घात बरोबर एक छेद एचा अधिक एम वा घात. मग तसं या ठिकाणी वजा एकचा ऋण तिसरा घात एक छेद पा एक छेद एक छेद एचा एम वा घात, तसं ऋण एकचा, हा ऋण घातांक आपण धन करून लिहिला आहे, पण हा पाया मात्र जो आहे ना, हा पाया जो आहे हा जसाच्या तसा इथे घेतलाय, तसा पाया ऋण एक जो आहे तो जसाच्या तसा आपण खाली घेणार आहे. ऋण तीनचा घातांक धन तीन होणार आहे, हे लक्षात घ्या. ऋण एकचा घातांक धन तीन आपण मागच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आता ऋण एक आपण तीन वेळा मांडणार आहे. ऋण एकच्या बाबतीत मी तुम्हाला एक नियम सांगितला होता, घातांक विषम संख्या असेल तर किंमत वजा एक येते, घातांक समसंख्या असेल तर किंमत धन एक येते. हे घातांक विषम आहे म्हणजे उत्तर ऋण एक येणार आहे, म्हणजे अंशामध्ये एक आणि छेदामध्ये ऋण एक, साहजिकच टोटली झाले वजा एक. मग या ठिकाणी हा ऋण एक कसा आला, तर ऋण एक आपण तीन वेळा जर लिहिला, ऋण एक गुणिले ऋण एक गुणिले ऋण एक, या दोन ऋण एकचा गुणाकार धन एक होईल, धन एक गुणिले ऋण एक ऋण एक. पण एवढं सगळं करत असण्यापेक्षा मी तुम्हाला साधा सोपा नियम सांगितला होता, विषम संख्या असेल तर उत्तर ऋण एक, समसंख्या असेल तर उत्तर धन एक. तर मग या ठिकाणी आपल्याला मिळाला ऋण एक. इथे पाचचा शून्यवा घात, आपला जो घातांकाचा नियम मी तुम्हाला सांगितला होता, एचा शून्यवा घात बरोबर एक, या फॉर्म्युल्याप्रमाणे पाचचा शून्यवा घात बरोबर अधिक एक झाला. आता या चौघांचा गुणाकार करा, उत्तर मिळून जाईल. पहा, धन एक गुणिले धन एक धन एक, धन एक गुणिले ऋण एक ऋण एक. आता ऋण एक गुणिले आठ, आठ गुणिले ऋण एक ऋण आठ, पण आपलं उत्तर येणार आहे ऋण आठ, पर्याय क्रमांक 4. हे लक्षात घ्या. या चौघांच्या मध्ये गुणाकार करायचा आहे आपल्याला, उत्तर आलं ऋण आठ, पर्याय क्रमांक 4. उदाहरण क्रमांक 3 पाहू आपण. उदाहरण क्रमांक 3, 5चा घन गुणिले 7चा घन भागिले 35चा वर्ग बरोबर किती? फार सोपं उदाहरण आहे. पहा, 5चा घन गुणिले 7चा घन, आता 35च्या वर्गाने भागायचंय, भागाकार म्हणजेच उलटून गुणाकार, म्हणजेच काय की 35ला छेद 1 आहे असं आपण कन्सिडर करूया, असतोच छेद 1. हा छेदामधला 1 जो आहे ना, छेदामधला 1 हा आपण अंशामध्ये घेतला इथे, आणि 35चा वर्ग कुठं लिहिणार आपण, छेदामध्ये लिहिणार, हे लक्षात घ्या. आता एकला काय व्हॅल्यू नसते गुणाकारामध्ये. पहा, 35चा वर्ग आपण कसा लिहिणार आहोत, हा 5चा घन गुणिले 7चा घन बरोबर 35 मी असे लिहिणार आहे पहा, 5 गुणिले 7, 5 7 35 आणि हा बाहेर वर्ग. आपण एक फॉर्म्युला पाहिलेला आहे, ए गुणिले बी चा यम वा घात. आता हा जो एम घातांक आहे ना, हा ए चाही असतो आणि बी चाही असतो, हे लक्षात घ्या. ए चा यम वा घात गुणिले बी चा यम वा घात, ए चा यम वा घात गुणिले बी चा यम वा घात असं येईल. तसं या ठिकाणी 5चा वर्ग गुणिले 7चा वर्ग छेदामध्ये. आता अंशामध्ये काय आहे, 5चा घन गुणिले 7चा घन, छेदामधील 5चा वर्ग गुणिले 7चा वर्ग. आता पहा 5 5 सामान्य, पाया सामान्य, घातांकाची वजाबाकी होईल कारण हा भागाकार आहे. हे चिन्ह म्हणजेच काय, भागाकाराचं चिन्ह आहे अपूर्णांकाचं. मग 3आतून 2 गेला, उरला 1. आपण हा फॉर्म्युला पाहिलाय, ए चा यम वा घात भागिले ए चा एन वा घात बरोबर ए चा यम वजा एन वा घात. तसं 3आतून 2 गेला 1, 5चा 1 वा घात. आता गुणिले 7च्या बाबतीत सुद्धा पहा, पाया सामान्य घातांकाची वजाबाकी होईल कारण हा भागाकार आहे. 3 वजा 2 आला 1 गुणिले 7चा 1 वा घात. एकव्या घाताला काही व्हॅल्यू नसते, तीच संख्या राहते पायाचीच. म्हणजे 5 गुणिले 7 बरोबर 35 उत्तर येईल. 5 7 35, पर्याय क्रमांक 3. तर अशा प्रकारे कन्फ्यूज न होता, इथे बरेचसे मुलं कन्फ्यूज होऊन काय होतं, उदाहरण सोपं उदाहरण चूक करतात. तर चला आता आपण उदाहरण क्रमांक 4 पाहूया. आता या चौथ्या उदाहरणामध्ये पहा, ऑब्झर्वेशनचा सगळा विषय आहे. पहा, ऑब्झर्व केल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे की ते ब्रॅकेटवर काय सॉल्व्ह करत बसण्याची गरज नाही, घातांक 0 आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की इथपर्यंतची किंमत जी आहे ना, इथपर्यंतची किंमत 1 येणार आहे, बरोबर. घातांक 0 आहे म्हणजे इथपर्यंतची किंमत जर 1 असेल, या चौकटी कंसाची किंमत आली 1, चौकटी कंस, मग 1चा ऋण दुसरा घात एवढं सोडवायचं आहे आपल्याला. 1चा ऋण दुसरा घातांक. आपण एक फॉर्म्युला पाहिलाय, एचा वजा यम वा घात बरोबर 1 छेद एचा अधिक यम वा घात. धन 1चा कोणताही घातांक घ्या, तो धन असेल किंवा ऋण असेल, उत्तर नेहमी एकच मिळणार. कसं ते पहा, या फॉर्म्युलाप्रमाणे जा. तसं हा जो 1 आहे ना, याचा अंश आता मी लिहिला 1. जसं ही जी संख्या होती हिचा अंश लिहिला आपण 1 आणि या संख्येला छेदामध्ये लिहिलं, छेदामध्ये लिहिल्यामुळे ऋण घातांक धन झाला. तसं या संख्येचा अंश घेतला मी 1, आता ही संख्या मी छेदामध्ये लिहितोय, हा 1 घेतला, आता याचा घातांक ऋणाचा काय होईल, धन होईल. 1चा वर्ग एकच, म्हणजे अंशामध्ये 1 छेदामध्ये 1 म्हणजे उत्तर आलं 1. म्हणून 1चा घातांक धन असो ऋण असो आणि तो किती असो, उत्तर नेहमी तुम्हाला एकच मिळणार आहे.
या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असणार आहे. चला एक्झाम्पल नंबर 5 पाहूया. पहा, <clears throat> हे पाचवं उदाहरण टॅक्स असिस्टंट मेन 2019 मध्ये विचारलं गेलेलं आहे एक्झाम्पल. तर मी तुम्हाला सांगितलं होतं, याही पूर्वी सांगितलेलं आहे की कमीत कमी 1 ते 30 पर्यंतचे वर्ग आपले पाठ असावेत. त्यामुळे अशा काही जे जनरल कन्सेप्ट आहेत ना, तिथे व्हॅल्यू आपल्याला सहज काढता येतात आणि लगेच अंदाज येतो उदाहरण कसं सोडवलं पाहिजे. तर तुम्हाला पर्याय द्यायचे राहिलेत. पहा, पर्याय 83, 63, 73, 93, 83, 63, 73 आणि 93. पहा आपण काय करणार आहोत, आतून सोडवत येणार आहोत. आतून टेन्शन घ्यायचं नाही. 169चं वर्गमूळ, 169चं वर्गमूळ येतं 13, कारण हा 13चा वर्ग आहे. मग आता पहा, हे मी बाहेरचं वर्गमूळ लिहितोय 53 22 अधिक, आता हे जे वर्गमूळ आहे कोणाचं, 36चं तेल घेतो मी, हे 36चं वर्गमूळ, 36 नंतर हे अधिकचं चिन्ह, 36 नंतर अधिकचं चिन्ह घेतलंय आणि या वर्गमूळाची किंमत आलेली आहे आपली 13. हे वर्गमूळ आता कॅन्सल झालं कारण त्याची किंमत काढली आपण 13. 1 2 3 वर्गमूळ आहेत आपल्याकडे, त्यातलं आतलं गेलं, त्याची किंमत आली 13, हे दुसरं शिल्लक आहे. आता हे 13 आपल्याला मिळवायचे 36 मध्ये, 36 अधिक 13 आले 49, म्हणजे 49चं वर्गमूळ. आता हे वर्गमूळ नाही होईल, हे शिल्लक राहील. पण आता मी ते लिहितोय बाहेर, 53 22 अधिक, त्याच्यानंतर हे अधिकचं चिन्ह, हे अधिकचं चिन्ह घेतलं मी, 49चं वर्गमूळ. आता हे वर्गमूळ नाहीच होईल, 49चं वर्गमूळ आलं 7. या दोघांची बेरीज येते पहा 53 22 अधिक 7 29. आता आपण पर्यायाकडे जाणार आहोत. आता याचं वर्गमूळ काढत बसू नका, लॉजिकली लक्षात येतं आपल्या. पहा पहा ज्या अर्थी शेवटी 9 आहे ना त्या अर्थी एकक स्थानी 3 येणार आहे, पण चारही पर्यायामध्ये एकक स्थानी 3 आहे. आता समजा सपोज that एखाद्या पर्यायाच्या एकक स्थानी 3 नसता तर तो ड्रॉप केला असता आपण, तो लगेच ड्रॉप करायचा. राहिल्या 3 पर्यायामधून आपण आन्सर काढणार आहोत, पण इथे सगळ्या पर्यायांच्या मध्ये एकक स्थानी 3 आहे, त्यामुळे हा आता आपल्याकडे ऑप्शन नाही. मग चला आता आपण पुढे सोडवण्याचा प्रयत्न करूया. काय करायचं पहा, लॉजिकली विचार करायचा आहे. इथे स्क्वेअर करूया आपण, एक तोंडी जनरली करायचा अंदाजे. पहा 83 म्हणजे 80चा स्क्वेअर करूया, 8 8 8 जा 64, म्हणजे 8 8 64, म्हणजे 6400 येणार आहे. पहा 80चा वर्ग 6400, परंतु ही संख्या 5000 आहे, म्हणजे हे तर आन्सर आपलं नक्कीच नाहीये. हा विषय मिटला, बरोबर आहे, हा विषय मिटला. चला इथे या, 60, 6चा वर्ग 36 म्हणजे 60चा वर्ग येईल 3600, फार मोठा गॅप आहे.
हे आपलं उत्तर असणार नाही. आता इथे या 7चा वर्ग 49, 4973 ही संख्या याच्यात जवळपास आहे. पहा 73 येथे लक्षामध्ये 70चा वर्ग जर हा असेल तर 73चा नक्कीच हा असू शकतो. आणि इथे पहा 90चा वर्ग 8100 ही संख्या याचा वर्ग मोठा येतो, म्हणजे आपलं उत्तर नक्की हे असलं पाहिजे. नक्कीच ऑप्शन तुम्ही 100% हा क्लिक करू शकता. तुम्ही स्क्वेअर करून पाहू शकता. 73चा वर्ग, 73चा वर्ग परीक्षेला काढताना 73 गुणिले 73 करण्याची गरज नाही. 73चा वर्ग तुम्ही डायरेक्ट करू शकता ट्रिकच्या साहाय्याने. पहा फक्त 3चा वर्ग करायचा आहे, किती आला? 9 आला. आता पुढे काय करायचे, 7 त्रिक 21 आणि 21 दुने 42, 42चे फक्त 2 लिहा. पहा 42 आले, या तिघांचा गुणाकार करायचा आहे. 42चे फक्त 2 लिहा, हातचा आला 4. आता 7चा वर्ग करायचा आहे, 7चा वर्ग 49 आणि ते 49 मध्ये 4 मिळवा, 53, 53 29 हा आला 73चा वर्ग, पर्याय क्रमांक 3. तर अशा प्रकारे परीक्षेमध्ये शॉर्टकटमध्ये स्क्वेअर करायचा आहे, थोडंसं लॉजिक लावायचं आहे, 100% आन्सर मिळतं, आपला वेळही वाचतो. चला पुढचं एक्झाम्पल पाहूया. उदाहरण क्रमांक 6, खालील संख्येचा गुणाकार व्यस्त सांगा. 16/81चा ऋण 3/4 घातांक. क्लर्क मेन 2021 ला विचारलं गेलेलं एक्झाम्पल, एकदम सोपं आहे. टेन्शन तुम्हाला कुठं आलं असेल पहा, ऋण जो घातांक आहे आणि इथे अपूर्णांक आहे आणि याचा गुणाकार व्यस्त घ्यायचा आहे. इथे थोडंसं टेन्शन आलं असेल तर गुणाकार व्यस्ताचा आपण शेवटी विचार करूया. आधी थोडंसं याला सिम्प्लिफाय म्हणजे याला थोडं सोडूया, सोपं करूया आपण याला. यासाठी थोडे घातांकाचे नियम आणि आपले सूत्र पाठ पाहिजेत. सूत्र नेहमी पाठ ठेवा, कोणतंही एक्झाम्पल येऊया तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पण आपण काय करूया, हा ऋण घातांक आहे ना तो आधी धन करूया, म्हणजे आधी काम सोपं होईल. तर आपला जो फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितलं ऋण घातांक धन कसा करायचा, ए चा ऋण यम वा घात बरोबर 1 छेद ए चा धन यम वा घात, राईट. तर आपण याचा वापर करूया. आधी ही संख्या घ्या 16/81. तर काय करूया पहा, हा जो घातांक आहे ना हा 16चा पण आहे आणि 81चा पण आहे. पहा म्हणजे 16ला ऋण 3/4 लिहूया आणि 81ला ऋण 3/4 लिहूया, दोघांना लिहून टाकूया आपण ते, बरोबर, सेपरेट सेपरेट. कोणत्या फॉर्म्युलाचा वापर केला आपण या ठिकाणी, ए छेद बी चा यमवा घातांक, ए छेद बी चा यमवा घात, ए छेद बी आहे, पाया वेगवेगळा आहे आणि दोघांना कॉमन घातांक आहे. अशा वेळेला हा आपला फॉर्म्युला आहे घातांकाचा, ए चा यमवा घात, हा यम घातांक ए चा असेल आणि बी चा असेल, याचा वापर आपण या ठिकाणी केला.
आपल्याला मेन काम करायचंय, हा ऋण घातांक धन करायचा आहे, तो या फॉर्म्युल्याच्या आधारे. काम सोपं आहे, मी ते तुम्हाला सांगितलंय. ही संख्या आपण छेदामध्ये लिहिली, घातांक बदलला. छेदातली संख्या अंशात लिहिली, चिन्ह बदललं, म्हणजे घातांकाचं चिन्ह बदललं. तेच काम करायचंय. छेदामधले 81 अंशामध्ये घ्या, अंशातले 16 छेदामध्ये घ्या, घातांकांचं चिन्ह बदलेल. 81चा घातांक ऋण होता, आता बिनधास्त धन लिहून टाका. 16चा घातांक ऋण होता, आता धन लिहून टाका. दोघांनाही सेम घातांक आहे, इकडे या, सारखाच घातांक असेल तर एकाच कंसात दोघांना टाकून कॉमन घातांक लिहू शकता. 81 आणि 16ला एकाच कंसामध्ये घ्या, 81 छेद 16, घातांक एकच लिहा कॉमन, 3 छेद 4, घातांकाचं चिन्ह बदललं. आता पुढे काय करता येईल पहा, इथे 4 आलेला आहे छेदामध्ये, हा 4 कॅन्सल होऊ शकतो. कसा होऊ शकतो? त्यासाठी आपल्याला आहे ना काही थोडेसे टर्म्स आपले वर्ग असतील, घन असतील, चौथा घात असेल, काही ठराविक नंबरचे आपले पाठ पाहिजे. चौथा घातांक मला असं वाटते कमीत कमी 5 6 7 पर्यंत तरी तो थोडासा पाठ असावा, कमीत कमी चौथ्या घातांकापर्यंत. घन कमीत कमी 10 पर्यंत पाठ असावेत, कमीत कमी वर्ग कमीत कमी 30 पर्यंत पाठ असावे. तर चला हे पहा, हा 81 आहे ना, 3चा चौथा घातांक आहे आणि 16 2चा चौथा घातांक आहे, इथले घातांक सेम पाहिजे, लक्षात घ्या. मग हे 81 काय आहे, 3चा चौथा घातांक आणि 16 2चा चौथा घातांक. मग एक काम करूया ना, हा दोघांना 4 4 घातांक समान आहे, तर असा कॉमन लिहू आपण 3 छेद 2चा चौथा घातांक, बरोबर आहे. आणि हा बाहेरचा 3 छेद 4वा घातांक, हा बाहेरचा 3 छेद 4वा घातांक, आणि ही संख्या आपण कशी लिहिली, 3 छेद 2चा चौथा घातांक. आता या एकाच संख्येला, ही संख्या कोणती, 3 छेद 2, या एकाच संख्येला दोन घातांक आहेत. जर दोन घातांक असेल तर दोघांचा गुणाकार होतो. कोणता फॉर्म्युला आहे आपला, ए चा यमवा घातांकाचा एनवा घात बरोबर ए चा यम गुणिले एनवा घात, ए चा यम गुणिले एनवा घात. तसं 3 छेद 2चा 4 गुणिले 3 छेद 4वा घातांक, मग हे 4 4 कॅन्सल होतील, 4 गुणिले 3 छेद 4, 4 4 कॅन्सल झाले, उरले फक्त 3. काय उरले, 3 उरले. म्हणजे 3 छेद 2चा, 3 छेद 2चा घन, मग 3चा घन आला 27 आणि 2चा घन आला 8. आपल्याला उत्तर मिळालं 27 छेद 8. आता इकडे या, या संख्येचा 27 छेद 8चं आपल्याला गुणाकार व्यस्त लिहायचं आहे. गुणाकार व्यस्त म्हणजे साधं सोपं काम आहे, संख्या उलट करायची, छेदातली अंशामध्ये, अंशातली छेदामध्ये, याला गुणाकार व्यस्त म्हणतात. आणि जर बेरीज व्यस्त लिहायचं असेल तर चिन्हामध्ये बदल असतो, धन संख्या असेल तर ऋण लिहायची, ऋण असेल तर धन लिहायची, त्याला बेरीज व्यस्त म्हणतात. या ठिकाणी आपला गुणाकार व्यस्त सांगितलाय, तर 27 छेद 8चा गुणाकार व्यस्त असेल 8 छेद 27, पर्याय क्रमांक 3.
आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण याच ठिकाणी थांबूया. मला असं वाटतं आपण जवळपास 6 एक्झाम्पल घेतली, त्यातली काही परीक्षेला विचारलेली घेतली. याही नंतर अजूनही आपण घातांक या टॉपिकवर अजून काही जे परीक्षेदृष्टीने महत्त्वाचे एक्झाम्पल्स आहेत त्यावर व्हिडिओ नक्की बनवणार आहोत. व्हिडिओ चांगला वाटला असेल, आवडला असेल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मला असं वाटतं नक्की सबस्क्राईब करा, कारण असे असे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला नेहमी मिळतील. मी डेली एकतरी व्हिडिओ टाकण्याचा माझा प्रयत्न असतो. चला विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण या ठिकाणी आज. Have a nice day. Thank you for watching.